नमस्कार. निरूपाने तर हद्दपार केलेली असते. आज मीराचा वाढदिवस असून सुद्धा तिने मीराला बसलेल्या खुर्चीवरून उठवलेलं असतं आणि ती मीराला म्हणालेली असते, तुझी लायकी तरी आहे का माझ्याकडून औक्षण करून घ्यायची? आज तर देविकाचा दिवस आहे, कारण आज तिच्या पार्लरला 1 महिना पुरा झाला, म्हणून तर मी हा केक आणलाय. तेवढ्यात देविका निरूपाला बोलते, आई तुमच्या लक्षात होतं? माझ्या खरं तर ही गोष्ट लक्षातच नव्हती. तेव्हा निरूपा बोलते, अगं माझ्या सर्व गोष्टी लक्षात असतात, तुमच्या आनंदाच्या गोष्टी माझ्या लक्षात कशा नसणार? खरं सांगू का, माझा आनंद तुमच्याच आनंदात आहे. खरं सांगू तर मला खूपच बरं वाटतंय की आज तुम्ही दोघं एकत्र आहात, तुम्ही आनंदाने संसार करताय. खरं सांगायचं तर या पनवती आणि डबल पनवतीसारखे भांडत सुद्धा नाही. तेव्हा मात्र सुधाकर रावांना खूपच वाईट वाटत असतं. सुधाकर राव स्वतःशीच म्हणत असतात, कमाल आहे या निरूपाची, एवढी बाई एवढ्या खालच्या थराला जाऊन कशी काय वागू शकते? मान्य आहे ती मीराला तिची सून मानतच नाही, पण तिच्याशी एवढ्या खालच्या दर्जाने कशी काय बोलू शकते? मला खरंच हिची काय लायकी काढावी ते सुद्धा समजत नाही. तेवढ्यात देविका मात्र एकदम नालायकपणाने केक कापत असते. तिला अजिबात लाज नसते. तिने लगेच सुरी घेतलेली असते आणि केक कापायला जाणार तेवढ्यात तिचा हात लगेच सत्या धरतो आणि सत्या देविकाच्या सणसणीत थोबाडीत फोडतो आणि देविकाला म्हणतो, देविका मला खरं तर तुझी कमाल वाटते. खरं म्हणायला गेलं तर तू अशी कशी काय ग वागू शकतेस? तुझ्याकडून तर मला ही अपेक्षाच नव्हती. तुला असं वागून काय मिळतंय देव अगं तुला जरा तरी लाज वाटली पाहिजे होती. तू खरोखर तिच्याच वयाची आहेस ना, तरी सुद्धा तिच्या वाढदिवसाच्या दिवशी तू एवढी एवढी खोट्यासारखी कशी काय वागू शकतेस? अगं तुझ्या पार्लरचा वाढदिवस साजरा करायला बसलीस, त्याचपेक्षा तू ठणकावून का सांगू शकली नाहीस निरूपाला की खरोखर आई तिचा वाढदिवस आहे तर आपण तिचा वाढदिवस साजरा करूया? असं जर का वागली असतीस तर खरोखर तुझ्यातली माणुसकी मला दिसली असती. असं का वागलीस तू देविका, असं का वागतेस? असं वागून तुला काय मिळतंय देव जाणे. पण एकच गोष्ट मी तुला सांगते, ती म्हणजे काहीही झालं तरी मी तुला कधीच माफ करणार नाही. तुझा आताचा आता इथना निघून जा. तेव्हा मात्र देविका तिथून जात असताना निरूपा तिचा हात धरते आणि सत्याला बोलते, ती कुठेही जाणार नाही. तेव्हा सत्यजित बोलतो, राहू देत ना, मला काहीच हरकत नाही. खरं सांगायचं तर निरूपा, तू माझ्या बायकोला बसलेली असताना उठवलंस आणि तू या देविकाचं औक्षण केलंस का तर तिच्या पार्लरला महिना झाला म्हणून. अगं जरा तरी माणुसकी ठेव तुझ्यामध्ये शिल्लक. लाज कशी वाटली नाही ग तुला? घरातली सगळी कामं करायला, तिच्या हातचं जेवण खायला तुला ही पाहिजे असते, पण आता मात्र तू ज्या पद्धतीने वागतेस ना ती पद्धत खरंच खूप चुकीची आहे आणि मला तुझी ही गोष्ट अजिबात आवडली नाही.
आणि तो निरूपाला जोरात ढकलून देतो आणि तेवढ्यात तो मीराचा हात धरून मीराला ती एका खुर्चीवरती बसवतो. तेव्हा मात्र सुधाकरराव मीराला बोलतात, मीरा जा बस, अगं तुझा नवरा आहे तो, घाबरू नकोस, तू कशाला घाबरतेस? तेव्हा मीरा बोलते, नाही मला नको हे सर्व, बस करा. <clears throat> तेव्हा सत्या बोलतो, मीरा सांगितलं ना मी तुला, तू माझ्यासोबत बस म्हणून. आणि तो तिला तिथे खुर्चीवरती बसवतो आणि स्वतः आरतीचं ताट घेऊन सत्यजित मीराचं औक्षण करतो आणि तिच्यासाठी आणलेला केक तो तिच्या समोर ठेवतो आणि बोलतो, धूमकेतू कट कर केक. तेव्हा मीराला खूपच आनंद झालेला असतो आणि तेव्हा मीरा केक कट करते आणि सत्यजितला भरवते. तेव्हा मात्र सुधाकर रावांचे डोळे भरलेले असतात. सुधाकर राव निरूपाला बोलतात, निरूपा बघितलंस का, आजपर्यंत या मुलाला पनवती बोललीस, मीराला माझ्या डबल पनवती बोललीस, पण त्यांच्या सुखाच्या संसाराला तुझी नजर लागू नये म्हणून मला आज कठोर पाऊल उचलावंच लागेल. आजपर्यंत मी खूप शांत होतो पण आता नाही. आणि सणसणीत कानाखाली ते निरूपाच्या मारतात आणि निरूपाला बोलतात, निरूपा यापुढे जर का मीराशी वाईट वागताना किंवा तिला काही बोलताना तू जर का माझ्या नजरेत पडलीस तर मात्र माझ्या एवढं वाईट कोणीच नाही. आजपर्यंत मी तुझ्या सगळ्या गोष्टी ऐकल्या पण आता मात्र नाही. आता मात्र मी तुला धडा शिकवणारच निरूपा. उठ तिथं उठ आणि बस तिथं बस अशी करायची वेळ आली. अगं तुझी सून देविका बाहेर जाऊन काम करते मान्य आहे मला, पण तिच्या कामाचं तुला महत्व, पण हिचं काय? अगं हिने तर सगळं घरातलं काम सावरते, सगळं घरातलं काम करत असते. देविका जेव्हा तिचं काम आवरून घरात येते ना तेव्हा तिला आयतं गरम ताट जेवणाचं भेटतं. देविकाला किचनमध्ये जाऊन करावं लागत नाही. तेव्हा निरूपा बोलते, मग ही काय करणार, ही तर नुसती बसून इथं आयतं खाणार का? तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, अगं स्वतःच्या मनाला विचार, कोण आयतं खातंय ते? अगं आयतं जर का खात असशील ना तर ती तू आहेस. अगं सत्यजित घरातलं सर्व राशन भरतो आणि मीरा घरातलं सर्व जेवण करते. तुझा मुलगा किंवा तुझी सून बाहेर जाऊन कामं करून सुद्धा जे पैसे कमवून आणतात ना ते स्वतःवरतीच खर्च करतात. त्यामुळे घरातलं जर का आयतं कोण खात असेल ना तर ते तुम्ही तिघं आहात. आज मला मीराच्या वाढदिवसा दिवशी हे बोलावं लागतंय कारण तुम्ही माझ्यावरती तशी वेळ आणली, पण आता मात्र बस झाला. यापुढे जर का मीराच्या बाबतीत काही बोललात, तिला जर का काही केलं तर बघा. आणि काय ग देविका, तू शिकलेली आहेस ना, एवढे साधे मॅनर्स नाही तुला? माणसांमधली माणुसकी तरी जपून ठेवली पाहिजे देविका, कधी काळी तीच कामी येते.
देविका, एक गोष्ट लक्षात ठेव, माणसाचे दिवस पलटायला वेळ लागत नाही. समजा तुझ्यावरती जर का वाईट परिस्थिती आली तर तुला सावरायला ही ही मीराच तुझ्या मदतीला येईल, पण ही निरूपा मात्र तुला कुत्र्यासारखी हडतूड करेल. अगं, तू निरूपाला अजून ओळखलंसच नाहीस. तू जर का निरूपाला ओळखलं असतंस ना तर कदाचित तू आज मीराशी असं वागूच शकली नसतीस. मला खरंच तुझी कमाल वाटते. खरं सांगायचं तर तू असं कसं काय वागू शकतेस याची जाणीवच मला होत नाही. तू कोणत्या भ्रमात आहेस देव जाणे, पण एकच गोष्ट सांगतो ती म्हणजे काही झालं तरी मी तुला कधीच माफ करणार नाही देविका. अगं, ही ही निरूपा तुला तालावरती नाचवायला बघते आणि तू तिच्या तालावरती नाचतेस, पण खरं सांगायचं तर तुझी लायकी नाहीये मीराच्या समोर उभं राहायची. जर का तुझी लायकी असती ना तर तू अशा पद्धतीने वागलीच नसतीस. मला तुझी ही गोष्ट पटलेलीच नाही. आता बस झालं. आता काही झालं तरी मला तुझी ही गोष्ट अजिबात मान्य करायची नाही. जे काही होईल ते होईल, पण लवकरात लवकर सगळ्या गोष्टी साध्य करायच्या आहेत आणि आत्ताच्या आता तू या सर्व गोष्टींमधून बाजूला हो, नाहीतर मला कठोर पाऊल उचलावं लागेल. देविका, मी आजपर्यंत शांत होतो. तुझी सासू जे म्हणेल ते पूर्व दिशा, पण आता मात्र नाही. आता बस झालं. आता मात्र मला तुझं काहीच ऐकायचं नाही देविका. लवकरात लवकर स्वतःला सावर, नाहीतर गोष्टी हातातून निघून जातील. तेवढ्यात मीरा बोलते, बाबा जाऊ देत ना, तुम्ही कशाला उगाच गोष्टी वाढवताय? जे घडायचं आहे ते घडून गेलं आणि तसंही देविकाकडून मला अपेक्षाच नाही की देविका कधी माझा विचार करेल, कारण मुळात देविका कधी माझा विचार करूच शकत नाही. आजपर्यंत मी देविकाला समजून घेतलं, पण त्या दिवशी जेव्हा हॉटेलमध्ये ती मला बोलली की तुला हे लग्न भीक म्हणून मिळालंय, तेव्हाच मला देविकाची लायकी कळाली. एखाद्या स्त्रीबद्दल असं मत कसं काय बोलू शकते ती? कारण तुझ्या नवऱ्यामुळे माझ्यावरती ती वेळ आली. तुझा नवरा पळून गेला होता. ज्या नवऱ्यावरती एवढा विश्वास ठेवून आहेस ना, त्याला जर का तुझी एखादी गोष्ट जरी कळाली ना तरी सुद्धा तो तुला हकलेल. असा तुझा नवरा आहे. पण माझा नवरा कसाही असला तरी माझ्या प्रत्येक सुखदुःखात तो माझ्या सोबत असेल याची शाश्वती आहे मला. त्याचं काय? पण तुझं काय? बोल, तुझं काय? शेवटी तू तोंड घशी पडणारच आणि ती वेळ लांब नाही देविका, ती वेळ जवळ आहे. तेव्हा देविका घाबरलेली असते. देविकाला खूप भीती वाटत असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता देविकाच्या पापाचा घडा भरलाय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.